गुरुवार दिनांक 5 जून 2025 रोजी सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत सविता भारत तायडे ही तिच्या 2 वर्षाच्या मुलगा समर्थ हिच्यासोबत मिळून आल्याने ती सखी वन स्टॉप सेंटर नाशिक येथे दाखल करण्यात आले होते. 16 जून 2025 रोजी सिन्नर पोलीस ठाणे अन्वयेच्या संदर्भीय पत्रान्वये आपल्या शासकीय वात्सल्य महिला वसतिगृह नाशिक येथे दाखल करण्यात आलेले आहे. सदर महिला हिचा पती नामे भारत गुलाब तायडे, राहणार सिद्धार्थनगर, जळगाव, बुलढाणा यास त्याची पत्नी नामे सविता भारत तायडे हिच्याबाबत माहिती मिळाल्याने ते मंगळवार दिनांक 17 जून रोजी सिन्नर पोलीस स्टेशन येथे तिला ताब्यात घेण्यासाठी सक्षम हजर झाल्याने सदर महिला नामे सविता भारत तायडे ही आपले वात्सल्य महिला वसतिगृहात ठेवण्यात आले असून तीस तिचा पती नामे भारत गुलाब तायडे याच्या ताब्यात देण्यास आमची काही हरकत नाही असे पत्र देऊन सिन्नर पोलिसांनी सदरील इसमाची ओळख व खात्री पटवून त्यांच्या पत्नीला ताब्यात दिल्याने सादरी व्यक्तीने सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड व पोलीस हवालदार कृष्णा कोकाटे यांसह पोलीस कर्मचाऱ्यांचे आभार मानले. SN न्यूजसाठी सुजल shitole.
माझं नाव भारत गुलाब तायडे, सिद्धार्थनगर, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. माझी पत्नी 15 दिवसापूर्वी हरवली आहे. तिच्या नातेवाईकांना मी चौकशी केली, पण ती तिथं काही मिळाली नाही. चौकशीमध्ये काही हे झाले नाही आहे. मला माहिती पडलं, मला एक व्हॉट्सअप आला माझ्या पुतण्याला की नाशिक इथं आहे. मग नाशिकमध्ये चौकशी केली तर तिथं माहीत पडलं की सिन्नर पोलीस स्टेशनला आहे. मग त्यानंतर मी सिन्नर पोलीस स्टेशनला आलो आणि त्यांची भेट घेतली आणि त्यांनी माझ्या पत्नीला सुखरूप ठेवलं आणि बाळाला बी खाऊ पिऊ घातलं, सुरक्षित ठेवलं. मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांनी काही चौकशी न करताना माझ्या बाळाला आणि माझ्या पत्नीला सुखरूप ठेवलं. सिन्नर पोलीस स्टेशन साहेब आणि त्यांचे कर्मचारी यांचे मी मनापासून खूप खूप आभार करतो.